नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, कारण आता याद्या लागणार आहेत, म्हणजे आपलं प्रेफरन्स लॉक करण्याचं काम झालेलं आहे, याद्या लागणार आहे. प्रत्येकाला असं वाटत आहे की माझं सिलेक्शन विदाऊट इंटरव्ह्यू म्हणजे विना मुलाखतमध्ये व्हावं, जिल्हा परिषदांच्या शाळेवर व्हावं, परंतु सर्वांचंच सिलेक्शन मित्रांनो जिल्हा परिषदेवर होणार नाही. काही जणांना विथ इंटरव्ह्यूमध्ये म्हणजे मुलाखतीसह शाळांना सामोरं जावं लागणार आहे. काही जणांना तर जाणीवपूर्वक संस्था हव्या आहेत जेणेकरून लोकलला जॉब करावा लागेल. बऱ्याच लेडीज आहेत की ज्यांना लोकलच्या संस्था आलेल्या आहेत आणि त्यांना जिल्हा परिषदेला दूर जाण्याऐवजी लोकलला जाण्याची इच्छा जास्त आहे. मग अशा वेळी इंटरव्ह्यू द्यावा लागेल. तर इंटरव्ह्यूमध्ये काय गोष्टी, कोणत्या गोष्टी आहेत की ज्यावर तुम्हाला लक्ष ठेवणं खूप गरजेचं आहे, या गोष्टी तुम्ही इतरांपेक्षा वेगळ्या केल्या तर तुमचं सिलेक्शन होईल. कारण प्रत्येकच ठिकाणी इंटरव्ह्यूला पैसे मागतील किंवा काही गोष्टी असा असा विचार करता कामा नये. कारण मित्रांनो, काही संस्था अशा आहेत की ज्या क्वालिटीच बघणार आणि क्वालिटी असणारेच विद्यार्थी घेणार. तर त्यामुळे तुम्ही डेमोला जाताना किंवा इंटरव्ह्यूला जाताना काही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे की समोरची व्यक्ती मला पैसेच मागेल, मग पैशावाल्यालाच घेईल असा असा विचार न करता की माझ्यातली क्वालिटी बघूनच मला घेईल असा जर विचार केला तर कदाचित शंभर टक्के तुमचं सिलेक्शन होऊ शकतं. तर त्यासाठी काही मी टिप्स देणार आहेत, म्हणजे खूप महत्त्वाचे आहे मित्रांनो, कारण इतरांपेक्षा आपण कसं वेगळं हे तुम्हाला सिद्ध करायचं आहे. प्रवाहात सगळेच जण चालतात, प्रवाहाच्या विरुद्ध तुम्हाला चालायचं आहे. सर्वांनी सारख्याच गोष्टी केल्या तर मग सगळ्यांना सेम मार्क असले तर सिलेक्शन प्रोसेसमध्ये देखील कुणाची तरी क्वालिटी काय वेगळी आहे ते बघितलं जातं. तर त्यामुळे सर्व सर्व समान गोष्ट करत असेल तर तुम्हाला वेगळं करायचं आहे. तर याच गोष्टी मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. याचबरोबर मी अगो अगोदर म्हणजे आपल्या एकशे शहाण्णव संस्थांच्या वेळी एक इंटरव्ह्यूचा व्हिडिओ बनवला होता, बऱ्याच जणांना तो आवडला, त्यांनी त्या प्रकारे गोष्टी इम्प्लिमेंट देखील केल्या आहेत. तो व्हिडिओ देखील तुम्ही बघून घ्या. आणि हा व्हिडिओ आता लेटेस्ट, आता तो व्हिडिओ व्हिडिओला बरेच दिवस झाले, त्यामुळे म्हटलं लेटेस्ट विद्यार्थ्यांना म्हणजे बऱ्याच जणांचा असं मागणी होती की मॅडम तुम्ही डेमोज घेऊन दाखवा. तर मित्रांनो, आपण डी एड बी एडमध्ये ह्या सगळ्या गोष्टी शिकलेलो आहोत आणि कसं मी एका विषयाचं घेऊन दाखवणार, बऱ्याच जण वेगवेगळ्या सब्जेक्टचे आहेत, तर मी खूप महत्त्वाचे काही टिप्स देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. बघा फ्रेंड फ्रेंड्स मी सगळ्यात अगोदर एक गोष्ट सांगेल, जर जेव्हा तुम्ही इंटरव्ह्यूला जाणार असाल तर तुम्ही जर तुम्ही जेंट्स असाल तर तुम्हाला जो श शर्ट पॅन्ट शर्ट इन करून जायचं आहे, व्यवस्थित फॉर्मल ड्रेसमध्ये जायचं आहे. तुम्ही लेडीज असाल तुम्हाला साडी घालून जायचं आहे. कारण मित्रांनो, आपण सध्या जरी ड्रेसेसमध्ये जात असलो तरी देखील स्कूलमध्ये वगैरे जॉब तुम्ही करत असाल, ड्रेस वगैरे घालत असाल, परंतु तुम्हाला डेमो द्यायचा आहे, त्यामुळे तुमच्याकडे सगळ्यांची नजर असणार आहे, त्यामुळे तुम्ही व्यवस्थित पोशाखामध्ये असाल तर त्याचा इम्पॅक्ट जास्त पडतो, हे लक्षात ठेवा. बाकी तुमची इच्छा, परंतु फॉर्मल ड्रेसमध्ये म्हणजे मुलांनी फॉर्मल ड्रेसमध्ये, मुलींनी साड्या साडीमध्ये असं जर केले, व्यवस्थित शर्ट इन वगैरे व्यवस्थित करून गेले आणि मुलींनी साडीमध्ये वगैरे व्यवस्थित गेलं तर त्याचा फरक पडतो. कारण आपण याच गोष्टी डी एड आणि बी एडमध्ये अगोदर केलेल्या आहेत.
त्यानंतर मित्रांनो तुम्हाला प्रत्येकाला तुम्ही कुठल्याही सब्जेक्टचा डे डेमो द्या, तुम्हाला पाठ टाचन काढायचं आहे. मग अगोदर बघा काही जणांना वह्या दिल्या जायच्या, काही जण पेजेसवर काढायचे, परंतु तसं करायचं नाही. हे बघा मी तुम्हाला एक बुक दाखवते, ही बऱ्याच जणांना माहिती आहे, टेस्ट ट्युटोरियलची बुक आहे. अशा प्रकारची बुक घ्या मित्रांनो तुम्ही. हे जे वरचं पेज आहे याला कव्हर अप करू शकतात. त्यानंतर फर्स्ट पेजवर तुम्ही तुमचं नाव, इंट्रोडक्शन वगैरे, तुम्ही कोण आहात, तुमचा एखादा फोटो तुम्हाला वाटला तुम्ही लावू शकतात. आणि त्यानंतर तुम्ही एक पेज सोडून अशा प्रकारे इथे तुमचं पाठ टाचन स्टार्ट करू शकतात, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित हे करता येईल. आणि प्रत्येकाने करायचं आहे मित्रांनो, कारण तुम्ही काय घेतात हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि बघा प्रत्येक वेळी ज्यावेळी तुम्ही एखादं काय काय तुम तुमच्यासोबत टीचिंग एड वगैरे जोडणार त्याची छोटी कॉपी या साईडने, म्हणजे इथून जर स्टार्ट केलं अशा प्रकारे तर अशा आडव्यामध्ये स्टार्ट करायचं, सुंदर अक्षर काढायचं आणि प्रत्येक टीचिंग एड्सचा एक नमुना लावायचा आहे. आता teaching aids teaching aids use करायचे का, तर हो शंभर टक्के करायचे. लेसन असाच चूज करायचा की ज्यामधून तुम्हाला टीचिंग एड्स दाखवता येतील. मग मॅडम खूप डी एडला जातो तशा किंवा बी एडला पाठ घेताना जाताना मोठे मोठ्या प्रकारचे करत होतो तसे करायचे, तर तसं करायची अजिबात गरज नाही. ए फोर साईजपेक्षा थोडासा मोठा पेपर येतो जो कॅरी करायला आहे, म्हणजे कारण तुम्हाला प्रवास करून दूर जायचा आहे, प्रत्येकच इंटरव्ह्यू तुमच्या सिटीमध्ये असेलच असं नाही. ए फोर साईजपेक्षा मीडियम साईजचा जो पेपर आहे त्या पेपरवर तुम्हाला टीचिंग एड, मग तुम्ही लिहिलेला असो, चित्र काढलेलं असो, काही असो, दोन ते तीन टीचिंग एड मित्रांनो तुम्हाला एका लेसनमध्ये वापरायचे आहेत. या गोष्टी तुमच्या लेसनसाठी खूप इम्पॅक्ट करणार आहे, खूप जास्त इम्पॅक्ट करणार आहेत. आणि हे जे तुम्ही पाठटाचन काढणार आहे ना मित्रांनो, हे जे तुम्ही तुमचे जे परीक्षण करणार त्यांच्यासमोर ठेवणार आहात, पाठटाचन हे पाठांच्या पायऱ्यांनुसार काढायचं आहे आणि लेसन सुद्धा तुम्हाला तसाच घ्यायचा आणि तशीच प्रॅक्टिस तुम्हाला करायची आहे. हे टाचन काढत असताना इंग्रजी माध्यमाचे विद्यार्थी कुठलाही सब्जेक्ट असो तुमचा, तर तुमचं पाठ जर समजा मराठी शाळेवर जात असेल तर तुम्हाला टाचन हे मराठीत काढावं लागेल, परंतु तुमचं तुमच्या याच्यातून इंग्लिशचा जो थोडा तरी हे आला पाहिजे. जर तुम्ही इंग्लिश सब्जेक्टसाठी जात असाल तर टाचन इंग्लिशमध्ये काढा, हिंदी सब्जेक्टसाठी जात असाल तर हिंदीमध्ये काढा. इंग्रजी शाळेवर शाळेवर समजा बऱ्याच शाळा इंग्लिश मिडियमच्या आहे, सेमी इंग्लिशच्या आहे, जर तुम्ही सेमी इंग्लिशचा टॉपिक घेतला असेल, समजा मॅथ्स सायन्स काही असो, तर तो ते तुम्हाला इंग्लिश टू इंग्लिश काढायचं. या गोष्टी फक्त लक्षात घ्या की तुम्ही कुठल्या तुम्हाला, कारण की जेव्हा तुम्ही त्यांना संस्था तुम्हाला अप्रोच करेल किंवा तुम्ही संस्थेला कॉल करसाल त्यावेळी ते तुम्हाला सांगणार किंवा तुम्ही त्यांना सांगणार की तुम्ही कुठल्या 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 वर्गासाठी, जर सहा ते आठसाठी असेल तर ऑब्व्हियस तुम्हाला सहा ते आठवर घ्यायला लावणार, कदाचित तुम्हाला मुलांसमोर घ्यायला लावणार किंवा कदाचित तुम्हाला जे संस्थेचे त्यांचे ट्रस्टी वगैरे असणार, हेडमास्टर वगैरे त्यांच्यासमोर घ्यायला लावणार. तर या गोष्टींचा अगोदरच विचार करा. आता जे बरेचसे जण सीबीएसई स्कूलवर किंवा मोठ्या स्कूलवर जॉब केलेला आहे त्यांना माहीत आहे की डेमो कसे घ्यावे लागतात, कारण डेमॉन्स्ट्रेशन शिवाय तिथे सिलेक्शन नसतं. परंतु काही जण आहेत की जॉबच नाही करत, परंतु आता त्यांना हे आहे की कधी जॉबच नाही केला असे पण आहेत आपल्यामध्ये. अशा पण काही लेडीज आहेत डी एड बी एड केला आणि नंतर संसाराच्या राड्यामध्ये जॉब नाही केला. काही जण असे आहेत की इंग्लिश मिडियमवर दहा दहा वर्षांपासून जॉब करत आहे, तर त्यांना या गोष्टी माहिती आहेत, त्यांना मला वेग वेगळं सांगायची गरज नाही. जेवढे काही टीचिंग एड्स तुम्ही वापरत आहात त्या प्रत्येकाची तुम्हाला काय करायची आहे, छोटी छोटी कॉपीज त्यामध्ये लावायची आहे. या गोष्टी आपण केलेल्या आहेत. डी एड आणि बी एडला ह्या गोष्टी आपण व्यवस्थित केलेल्या आहे, पण आता आपल्याला विसर पडत चालला आहे, कारण आता सध्या आपण जॉब करत असल्यामुळे या गोष्टी आपण करत नाही. या गोष्टी आपल्याला करायची गरज पडत नाही. अक्षर वगैरे चांगलं चांगलं तुम्हाला काढायचं आहे, म्हणजे यावर तुमचं खूप जास्त गोष्टी डिपेंड आहे. त्यामुळे तुम आणि त्यानंतर तुम्हाला पाठाच्या पायऱ्यांनुसारच पाठ घ्यायचा आहे. जोपर्यंत समोरची व्यक्ती तुम्हाला स्टॉप म्हणत नाही तोपर्यंत तुमच्या गोष्टी कंटिन्यू करायच्या आहेत. कदाचित काही ठिकाणी तुम्हाला पूर्ण तीस मिनिटाचा, काही ठिकाणी पंचेचाळीस मिनिटाचा पूर्ण पाठ घ्यायला लावतील, तर काही ठिकाणी तुम्हाला दहा मिनिटातच आवरायला लावतील. तुम्ही बघायचं की तुम्हाला कशा प्रकारे तिथे म्हणजे तिथे तुम्हाला गेल्यावर कळेल की कशा प्रकारचा समोरचा अप्रोच आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की काही ठिकाणी पाच आणि दहा मिनिटांमध्ये घ्यायला लावताय, तर तुम्हाला तुमच्या पायऱ्या थोड्याशा फास्टमध्ये पुढे कव्हरअप करायच्या आहेत, हे तुम्हाला आता तिथे गेल्यावर कळणार आहे. तर यानुसार तर चालायचंच आहे. इंग्लिशमध्ये लेसन घेत असताना जर मराठी माध्यमावर तुम्ही इंग्लिशमध्ये घेत असाल तर तुम्हाला इंग्लिश प्लस मराठी बोलायचं आहे किंवा इंग्लिश प्लस हिंदी तुम्ही बोलू शकतात, कारण तुमच्या याच्यामधून इंग्लिशचा हे दिसला पाहिजे. त्याचबरोबर मित्रांनो या गोष्टी महत्त्वाच्या आहेतच. त्याचबरोबर मित्रांनो तुम्हाला काही म्हणजे काही ज्या रेग्युलर छोट्या छोट्या गोष्टी आहेत डी एडमध्ये असताना बी एडमध्ये असताना या गोष्टींवर प्रश्न विचारले जाऊ शकतात किंवा तुमचा जो सब्जेक्ट आहे बेसिक सब्जेक्टचे म्हणजे सब्जेक्टचे बेसिक रूल्स, म्हणजे जर समजा तुमचं इंग्लिश असेल तर तुम्हाला टेन्स विचारतील, प्रिपोजिशन विचार विचारतील, काही पण म्हणजे ह्या छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे बेसिक ग्रामर विचारू शकतात, त्या तेच मराठीमध्ये तेच हिंदीमध्ये. परंतु तुमचा अदर सब्जेक्ट असेल समजा हिस्ट्री म्हणजे सहा ते आठसाठी सांगते, तर त्यामधलं बेसिक नॉलेजबद्दल तुम्हाला विचारलं जाऊ शकतात की शकतं. त्यामुळे जर समजा तुम्ही सहा ते आठ उदाहरण देते सहा ते आठसाठी इतिहास घेत असाल तर तुमच्या समोरून सहा ते आठचे इतिहास विषयाचे पुस्तकं गेले पाहिजे, थोडंफार तरी तुम्हाला म्हणजे विचारलेल्या प्रश्नांमध्ये एक दोन प्रश्नांची उत्तरं देता यायला पाहिजे. तेच एक ते पाचसाठी आहे मित्रांनो, सेमच गोष्टी आहे. एक ते पाचसाठी सब्जेक्ट सब्जेक्ट वाईज प्रश्न तुम्हाला विचारले जाणार नाही. जसं की सहा ते आठसाठी मॅथमॅटिक्स तुम्हाला पायथागोरस विचारला जाऊ शकता शकतो, तुम्हाला कुठलं एखादं सूत्र विचारलं जाऊ शकतं मॅथमॅटिक्समध्ये, सायन्समध्ये त्याच गोष्टी थोडंसं विचारलं जाऊ शकतं. तर फक्त बुक्स तुमच्या समोरून जाऊ द्या. म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे की मला इंटरव्ह्यूला जायचं आहे, तर ज्या सब्जेक्टचे आहे ना त्या सब्जेक्टचे जे स्कूल म्हणजे शाळेचे बुक आहेत ना ते तुमच्या समोरून जाऊ द्या. एक ते पाचसाठी पण मी तेच म्हणेल की तुम्हाला ॲटलिस्ट कुठल्या म्हणजे परिसर अभ्यासाचा पहिली दुसरीला परिसर अभ्यास हे तुम्हाला माहिती पाहिजे. मग तिसरी चौथीपासून कुठले विषय आहे, त्या विषयामध्ये काय आहे, समजा तिसरीला जर चौथीला चौथीचा इतिहास आहे, यावर आता बदललेल्या अभ्यासक्रमानुसार चौथीच्या इतिहासामध्ये काय आहे, तिसरीच्या इतिहासामध्ये काय आहे, या गोष्टी थोड्याशा फक्त ओव्हरलुक करा. तुम्हाला एकदम सब्जेक्ट आणि ते याचं विचारणार तर नाहीच, एवढा तर डिटेल मी जेवढं डिटेल तुम्हाला सांगत आहे तेवढा डिटेल डेमो घेणार नाही. पण जर तुमची तयारी एवढी जास्त जर असली ना मित्रांनो तर तुमचा आत्मविश्वास खूप जास्त असतो, कारण की त्यांनी जर एक गोष्ट विचारली तर तुम्हाला दोन गोष्टी सांगता आल्या पाहिजे, हेच मला तुम्हाला यातून सांगायचं आहे. काही ठिकाणी डेमो तर घेणारच नाही, फक्त तुमचं वन टू वन कन्व्हर्सेशन होईल. मग तुम्हाला येतं नाही येतं, तुम्हाला वन टू वन कन्व्हर्सेशनमध्ये ना मित्रांनो खूप कॉन्फिडन्स राहायचा आहे, कारण की तुम्हाला मग बऱ्याच वेळा काय होतं की खूप दिवस झाले ना आपल्याला आपलेच मार्क्स लक्षात राहत नाही. तुम्हाला फॉर्म भरताना लक्षात आला असेल, मार्क्स कधी कधी अरे टेनचे पर्सेंटेज तर आपल्याला बघावे लागतात. तर ही गोष्ट करायची गरज पडू नये. तुम्हाला तुमचे मार्क्स एवढे परफेक्ट माहिती पाहिजे की समोरच्याने तुम्हाला, कारण तुमच्यासमोर त्यांना तुमचं क्वालिफिकेशन असणार, त्यानुसारच ते क्वेश्चन तुम्हाला करणार, तर तुम्हाला माहिती पाहिजे तुमचे सब्जेक्ट, तुमचे ग्रॅज्युएशनचे, पोस्ट ग्रॅज्युएशनचे सब्जेक्ट, या गोष्टी सांगता आल्या पाहिजे. आता हे मी तुम्हाला यावरून सांगते, तुम्ही म्हणसाल की मॅडम हे विचारतात का, किंवा तुम्ही अगोदर डेमो दिलता का वगैरे, असं तर मी अगोदर दिलेला नाहीये, परंतु प्रायव्हेट स्कूलवर अशा स्कूलिंगवर अशा प्रकारचे प्रश्न विचारतात. त्या अनुषंगाने मी तुम्हाला सांगत आहे की जर तुमचं लँग्वेज असेल तर ग्रामरवर प्रश्न असतो, लँग्वेज असेल तर ग्रामरवर प्रश्न असतो. ज्या ठिकाणी <coughs> त्यांना क्वालिटी टीचर पाहिजे असतात त्या ठिकाणी तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. तुम्हाला प्रश्नाचं उत्तर आलं नाही याचा अर्थ की खूप घाबरून जायचं किंवा खूप मोठी गोष्ट झाली असं नाही, कारण की प्रत्येक जण सर्वज्ञानी नसतो. प्रत्येक वेळी त्यांनी विचारलेला प्रत्येक प्रश्न तुम्हाला येईलच असं नाहीये, परंतु तुम्हाला तुमचं प्रिपरेशन करून एवढं जायचंय की समोरच्या व्यक्तीने एखादा प्रश्न विचारला तर मला तो यावा. एखादी व्यक्ती आहे की जी सांगते की मला एवढ्या वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, मग त्यावेळी काय होईल की तुम्हाला प्रश्न विचारण्याचा त्यांचा व्ह्यू वेगळा होतो. त्यामुळे थोडंसं सांगताना थोडं व्यवस्थित सांगा की बाबा खरंच एक्सपिरियन्स असेल तर सांगा, नसेल तर विनाकारण सांगू नका. नाहीये बाबा मी जॉब केलेला नाहीये, परंतु मला माझ्या टेटमध्ये एवढे एवढे गुण आहे, त्या सिलेक्शन तर तुमचं गुणांद्वारे आणि मुलाखतीद्वारे आहे. तर या गोष्टी महत्वाच्या आहेत. मेन तर मी तुम्हाला सांगते की first impression is last impression. Dressing खूप महत्वाचे आहे, त्याचबरोबर तुमचं हँडरायटिंग व्यवस्थित असावं, तुम्ही पाट्याचं काढावं, तुम्ही प्र आणि मला आणखी एक गोष्ट की तुम्हाला बोर्ड रायटिंग करायची, बोर्ड रायटिंग करत असताना स्टार्ट करायच्या अगोदरच, म्हणजे तुमचा डेमो स्टार्ट करायच्या अगोदर तुम्हाला डेट लिहायची आहे, तुमचा जो सब्जेक्ट आहे तो लिहायचा आहे आणि तुमच्या तुम्ही कुठल्या क्लाससाठी डेमो घेत आहे तर त्या क्लासचं तिथे नाव लिहायचं आहे. कारण तुम्ही एखाद्या क्लासवर जासाल तर म्हणजे तुम्हाला जर क्लास दिला असेल first second second third fourth तर तो क्लास माहिती असतो, परंतु काही वेळा क्लास समोर डेमो घ्यावा लागत नाही, तर तो डेमो हा तुम्हाला जे कमिटी मेंबर्स आहेत त्यांच्यासमोर घ्यावा लागतो. मग तुम्ही कुठल्या क्लाससाठी तो डेमो प्रिपेअर केला आहे, त्या क्लासचं नाव, या गोष्टी तुम्हाला गेल्या गेल्या डेमो स्टार्ट करण्यापूर्वी लिहायच्या आहे. त्यानंतर स्वतःचं इंट्रोडक्शन इन शॉर्ट द्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही कुठला टॉपिक घेणार आहे ते तुम्ही तुम्हाला माहिती की मी तुम्हाला सांगितलं इंट्रोडक्शन तुम्हाला द्यायचं आहे. इंट्रोडक्शनमध्ये तुम्हाला तुमचं स्वतःचं तर देणारच, टॉपिकचं इंट्रोडक्शन करण्यासाठी तुम्हाला क्वेश्चन आन्सरनी आपण इंट्रोडक्शन करत असतो. तर त्यानंतर तुम्ही अगोदर सब्जेक्ट सांगणार आणि त्यानंतर इंट्रोडक्शननी तुम्ही तुमच्या टॉपिकचं नाव त्यांच्याकडून काढून घेणार. नाही त्यांनी सांगितलं तर तुम्ही स्वतःही सांगून त्या टॉपिकचं नाव तुम्ही तिथं स्टार्ट करू शकतात. अशा प्रकारे तुम्हाला ते करायचं आहे. आता मी तुम्हाला एक दोन गोष्टी सांगेल की बऱ्याच ठिकाणी चॉक यूज करतात, काही ठिकाणी पेन वगैरे असतात, तर तुमचे चॉक चॉक्स जे आहेत ना ते तुम्हाला स्वतः घेऊन जायचे आहे, कारण की बऱ्याचदा तिथे असेलच, मी तिथलं हे करेल, तर या भानगडीत पडू नका. आणि छान मस्त वेल कलर वगैरे केलेले टीचिंग एड्सना खूप फरक पडतो मित्रांनो. याने मी तुम्हाला सांगते नाईन्टी पर्सेंट सिलेक्शन होण्याचे चान्स तुमचेच असतात, कारण ह्या गोष्टी ज्या तुम्ही तयार केलेल्या आहेत आणि जे तुम्ही तयार केलेलं असतं ना ते खूप कॉन्फिडन्सली त्यांच्यासमोर प्रेझेंट करायचं, कारण त्यांच्या मनात तुम्ही बसलेले असतात. मग ज्या ठिकाणी आता समजा मी तुम्हाला सांगेल, मी पश्चिम महाराष्ट्रातलं एक थोडंसं बघितलं, खूप जास्त संस्था आहेत आणि तिथल्या मुलांचा अप्रोच पण काय आहे की त्यांना तिथे जायचं आहे. तर तुम्हाला मग मला तुम्हाला सांगण्याचा उद्देश म्हणजे सगळीकडेच आहे, पण तिथे म्हणजे सगळ्यात जास्त संस्था मला दिसल्या तिथे. तर मला सांगण्याचा उद्देश हा आहे की तुमचं तुमचा इम्पॅक्ट कसा जास्त पडेल, कसं मला त्यांच्यासमोर मी खूप मस्त आहे हे दाखवलं ना, तर त्यांनी विचारलेल्या एक दोन प्रश्नांची उत्तरं नाही जरी आली ना तरी सिलेक्शन तुमचं. हे मी यावरून सांगते की गेल्या काही वर्षांमध्ये मी बघितलेलं आहे, इंटरव्ह्यू प्रोसेस मी बघितलेली आहे प्रायव्हेट स्कूलमध्ये, तर यामधूनच जावं लागतं आणि अशा गोष्टी केल्यानंतर समोरची व्यक्ती ॲटोमॅटिक इम्प्रेस होते. यापेक्षा वेगळं काही करायची गरज मला तरी वाटतं की पडत नाही. बाकी तर जो आहे तो मेन गाभा म्हणजे जे काही तुम्हाला मेन शिकवायचं आहे तर ते तुम्ही शिकवणारच, कारण आपण डी एड बी एडमध्ये तेच केलेलं आहे, भरपूर वर्षाची भरती प्रक्रिया झाली नाही त्याच्यामुळे प्रायव्हेटला पण तेच केलेलं आहे. आणि जरी तुम्ही केलेलं नसेल तर घरी त्याचं प्रिपरेशन करा, घरी प्रिपरेशन करा आणि बुक घेऊन जाणार पण बुक हातात घेऊन शिकवायचं नाही. हा तुम्हाला असं वाटेल मॅडम हिस्ट्री जॉग्रफी असेल तर हो असू द्या ना, तुम्ही तो टॉपिक जो आहे ना तो इतका प्रिपेअर करून जाणार की तुम्हाला प्रत्येक गोष्ट म्हणजे मॅथमॅटिक्सचं पण जर तुम्हाला एखादं सम आहे, एखादं एक्झाम्पल आहे सॉल्व्ह करून दाखवायचं, एखादा टॉपिक आहे तो त्यासाठी बुक घ्यायचीच गरज नाही, तुम्हाला तर इतकं परफेक्ट करून जायचं आहे. एखादी मराठीची कविता वगैरे तुम्ही शिकवायचा विचार करत असाल, मी तर तुम्हाला सांगेल तुम्ही जर लँग्वेज घेत असाल कुठलीही असो तर तुम्ही ग्रॅमॅटिकल पार्ट घ्या, सोपं पडेल. पण जर तुम्हाला असं वाटत असेल की नाही मी एखादी कविता किंवा एखादा धडा धडा खूप चांगला घेऊ शकते तर तुम्ही घेऊ शकता. तर मग पण खूप असं पुस्तकातच बघून वाचावं असं नाहीये, म्हणजे असं नसावं नाहीये म्हणजे असं नसावं. एखादी गोष्ट जर तुम्ही एखादं वाक्य वाचत असाल तर त्यातल्या पुढच्या चार ओळी तुम्हाला एक्सप्लेनच करता आल्या पाहिजे, फक्त तिथं जायचं पुस्तक हातात घ्यायचं आणि वाचून दाखवायचं असं करायचं नाही. हे हे मग काय होतं की फक्तच वाचून दाखवल्यासारखं होतं. बाकी तर मग म्हणजे एक्सप्लेनेशन जास्त असावं, कारण आपल्याला खूप लिमिटेड पिरियड असतो, त्यामध्ये तुमचं दिसलं पाहिजे आपल्याला. काय मित्रांनो मी तुम्हाला एक सांगते की तुम्हाला दिस म्हणजे दिसलं पाहिजे या गोष्टी. मग शाळेमध्ये तर तुम्हाला या गोष्टीची गरज नाही, तुम्ही ते व्यवस्थित शिकवणार, तुम्ही आजही व्यवस्थित शिकवणार याची गॅरंटी आहे, कारण की जे डी एड बी एड केलेले आहेत त्यांना त्यांच्याबद्दल मी तेवढी गॅरंटी देऊ शकते, कारण ते खूप वेल प्रिपेअर्ड असतात, त्यांना खरंच पुन्हा डेमोची गरज नसते. पण ठीक आहे, आता बऱ्याच ठिकाणी घेतलं जातं, तर मग या गोष्टी आहेत. मला असं वाटतं मी बऱ्याच गोष्टी कव्हर केल्या, ड्रेसिंगपासून पाठटाचनापासून तुमच्या रायटिंग पर्यंत, बोर्डवर सुद्धा थोडंसं चांगलं अक्षर काढण्याचा प्रयत्न करायचा आणि बऱ्यापैकी गोष्टी कव्हर झाल्या. यापेक्षा व्यतिरिक्त या व्यतिरिक्त काही करण्याची गरज नाही. तुम्ही कुठलाही कुठलाही पाठ घ्या, कुठलाही म्हणजे मॅथ असो, सायन्स असो, बाकी हिस्ट्री, जॉग्रफी, जे पण लेसन चूज करताना असाच करा की ज्यामध्ये तुम्हाला तीन ते चार टीचिंग एड्स बनवता येतील, छोटे मोठे. तुम्हाला जर समजा आता खूपच लहान वर्गाला तुम्हाला घ्यायचंय, ॲडिशनच घ्यायचं, तर मग मी ॲडिशनमध्ये काय करू मित्रांनो, सरळ सरळ ॲडिशनचं साईन मोठ्या याच्यामध्ये त्याचं हे तयार करा, प्रतिकृती तयार करा, ती घेऊन या. म्हणजे तुम्हाला करता येण्यासारखं खूप आहे. आणि आपल्या इमॅजिनेशन पॉवर आता टीचरची खूप जास्त असते, त्यांना कळतं. नसेलच कळत तर सरळ सरळ यूट्यूबला टाका की हा म्हणजे तुमचा टॉपिक टाका, त्याच्यावर तुम्हाला टीचिंग एड्स ॲटोमॅटिक मिळून जातील. त्याचे थोडे ए फोर साईजपेक्षा थोडेसे मोठ्या पेपर्समध्ये तुम्ही बनवून न्या. मॉडेल वगैरे बनवून नेलं तर खूपच भारी, म्हणजे ते इम्प्रेस करण्याचं थोडंसं एक साधन असतं. बाकी तर मग तुम्ही तुमच्या पद्धतीने छोटे छोटे असे फ्लॅश कार्ड्स असतात ते बनवून नेऊ शकतात. म्हणजे फ्लॅश कार्डमध्ये मग तुम्ही काही काही दाखवू शकतात त्यांना. समजा तुम्हाला एखादा टॉपिक घ्यायचा आहे, जर तुम्ही ते नाऊन घ्यायचं असेल तर मग नाऊनमध्ये मग नाऊन काय काय येतात, मग तुम्ही काही पण म्हणजे मग त्यामध्ये प्रॉपर नाऊन असं म्हणजे या गोष्टी तुम्ही करू शकता. मग प्रॉपर नाऊनमध्ये मग तुम्ही प्रॉपर नाऊनचं एखादं एक्झाम्पल दाखवू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही घेऊ शकता. आता हे फक्त मी आयडियाज दिलेले आहेत, हे डिपेंड असेल नंतर. हा व्हिडिओ मी नंतर करायला हवा होता, परंतु मी विचार केला की याद्या लागल्यानंतर वेळ राहणार नाही, मग नंतर कदाचित इंटरव्ह्यू प्रोसेस फार लवकर होऊ शकते. कारण याद्या लागल्या म्हणजे सिलेक्शन झालं, नंतर इंटरव्ह्यू या गोष्टी तुमच्या जरी आचारसंहिता लागली असेल तर त्या गोष्टी अडणार नाही, चालू राहू शकतात. त्यामुळे मग मी विचार केला की बाबा आपण आत्ता बनवूया, नंतरही तुमच्या काही मागण्या असतील, तुमचे काही प्रश्न असतील तर या व्हिडिओच्या कमेंटमध्ये कळवा, मग मी पुन्हा त्यावरही व्हिडिओ बनवेल, तुम्हाला काही गोष्टी सांगेल, काही आयडियाज देईल. आणि मी तुम्हाला सांगते एकशे दहा टक्के माझ्या आयडियाजचा तुम्हाला फायदा होणार आहे. याचा स्वतः मला खूप ठिकाणी फायदा झालेला आहे. या आयडियाजचा तुम्हाला एकशे दहा टक्के फायदा होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि अजूनही तुम्ही आपलं Passionate Journey हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल ना मित्रांनो, पटकन सबस्क्राईब करून घ्या. कारण कसं आहे की मी गोष्टी सांगत असते आणि आपल्याला घ्यायच्या त्या गोष्टी घ्यायच्या, प्रत्येक ठिकाणाहून चांगल्या गोष्टी घेत चालायच्या, कारण भरपूर मोठ्या जागा आहेत. सिलेक्शन जर एकदा मित्रांनो झालं ना तुमचं, संस्थेवरही मी तुम्हाला सांगते पेमेंटमध्ये काहीच फरक नसतो. उलट संस्थेची नोकरी बऱ्याच जणांना हवी असते, कारण ती लोकलला असते. बऱ्याच ठिकाणी लोकलला म्हणजे बऱ्याच ठिकाणच्या लोकलच्या नो आहेत, म्हणजे खूप दूर जाऊन झेडपीला जॉब करण्यापेक्षा जर तुमच्या लोकलची संस्था आली असेल तर ती खरंच चांगली आहे. प्रत्येक ठिकाणी संस्थेवर हॅरॅसमेंट वगैरे होते असं नाहीये. बऱ्याच ठिकाणी संस्था हे क्वालिटी देण्याचं काम करत असतात, म्हणून त्यांना क्वालिटी स्टुडंट हवे असतात. तर त्यासाठी मी माझ्या पद्धतीने ह्या गोष्टी सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न केला आहे. I hope गोष्टी तुम्हाला क्लिअर झाल्या असतील. अजूनही तुम्हाला म्हणजे आपला अजूनही एक व्हिडिओ आहे, त्यामध्ये पण मी कर बऱ्याच गोष्टी सांगितल्या आहे, यामध्ये काही वेगळ्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला आहे ज्या म्हणजे मला वाटल्या की या अशा असंही आपल्याला करता येईल, तर हे तुम्ही करू शकता. यापेक्षाही काही आयडियाज तुमच्या मनात असतील तर कमेंटमध्ये कळवा, इतरांनाही फायदा होईल किंवा त्या तुम्ही इम्प्लिमेंट करू शकता, जेणेकरून तुमचं तुमचं जे आहे डेमॉन्स्ट्रेशन ते चांगलं होईल. बाकी तर मग विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये लागला तर मग तर ऑल the best, पण नाहीच लागला समजा तर हे आहेच ज्यांना जाणीवपूर्वक ज्युनियर कॉलेजला वगैरे असतात त्यांना जाणीवपूर्वक अकरावी बारावीच्याच जास्त संस्था आलेल्या आहे आणि तिथंच जायचं आहे, तर मग अशा वेळी तर खूप गरज आहे. म्हणजे अशा वेळी तुम्हाला देखील मी हेच सांगेल, तुम्हाला यानुसारच जायचं आहे, हे फक्त लहान वर्गासाठी नाही आहे, कारण या गोष्टीच तुम्ही एक तुमच्या गोष्टी तुम्ही म्हणजे त्या गोष्टी त्या पद्धतीने इम्प्रेस करू शकता. आता अकरावी बारावी तुम्ही म्हणसाल की मॅडम हे काय, तर आम्ही कसे टीचिंग एड्स वगैरे, मित्रांनो त्या याला अनुसरून त्या क्लासला अनुसरून त्यांच्यामध्ये काय तुम्हाला डायग्राम डायग्राम देता येईल, कारण की तिथे जाऊन डायग्राम काढणं इतकी बोर्डवर डायग्राम काढणं इतकं आपल्याला वेळ नसतो, मग त्यावेळी तुम्ही तुमच्या हातात घेऊन जा ना छानपैकी त्याला हे लावून वगैरे तुम्ही घेऊन जाऊ शकता. म्हणजे हे आपल्या कल्पकतेनुसार, आपल्या आयडियानुसार, आपल्या टॉपिकनुसार तुम्हाला या गोष्टी करायच्या आहेत. या वेळेवर सुचत नाहीत म्हणून मी विचार केला की आधीच तुमच्या बुद्धीला थोडीशी आधीच चालना देऊया की हे असं करा तुम्ही, तुमच्या माइंडमध्ये जर असं असेल तर मित्रांनो आपल्या माइंडमध्ये एखादी गोष्ट असेल तर आपल्याला कल्पना सुचतात. हे आपलं मानसशास्त्र सांगतो की जर एखादी गोष्ट जरी आपल्या माइंडमध्ये आली की आपण नाही मी हे करू शकतो, मग मी ते चांगलं करू शकते, मी तो चांग ते चांगलं करू शकतो, अशा गोष्टी आपल्याला सुचतात. मला मी माझ्या पद्धतीने बऱ्याच गोष्टी मित्रांनो सांगण्याचा प्रयत्न केला आहे. I hope video तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि हो चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग मित्रांनो पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.